प्रीपेड आणि स्मार्ट मीटरला विरोध करीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं महावितरणच्या सोलापुरातील कार्यालयात आंदोलन करण्यात आलं. यावेळी जादा आलेल्या बिलाचं पोस्टर कार्यकारी अभियंत्यांच्या दालनासमोर लावून सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. जानेवारी महिन्यात 710 रुपये बिल आले आणि स्मार्ट मीटर बसवल्यावर 3610 रुपये कसं काय बिल आलं याबाबत ही सवाल महावितरणाला आंदोलनकर्त्यांनी विचारलाय. सोलापुरात शिवसेनेचा विरोध असतानाही लपून छपून काही ठिकाणी प्रीपेड मीटर बसवण्यात आले आहेत. त्या ग्राहकांना आता नाहक मनस्तापाला सामोरं जावं लागत आहे. ज्या ग्राहकाच्या मागच्या महिन्यात 700 रुपये बिल येत होतं त्याला प्रीपेड मीटर बसवल्यावर पहिल्याच महिन्यात 3600 रुपयांचं वीज बिल पाठवून महावितरणाने झटका दिलाय. संबंधित ग्राहकानं याबाबत शिवसैनिकांशी संपर्क साधलाय. यामुळे संतप्त शिवसैनिकांनी महावितरण कार्यालयात आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी ShivSena शहर प्रमुख महेश धाराशिवकर, जिल्हा उपप्रमुख प्रताप चव्हाण, विधानसभा संघटक बाळासाहेब गायकवाड, शशिकांत बिराजदार यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. याचवेळी विविध मागण्यांचं निवेदन महावितरणचे कार्यकारी अभियंता आशिष मेहता यांना देण्यात आले. मागण्यांचा सकारात्मक निर्णय न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येण्याचा इशाराही या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.